वीस मार्च माझे मी पण हेच दुःखाला कारण भीतीनं बाळगावी चिथे रक्षण करणार आहे रघुपती भीतीनं बाळगावी कशाचे काही राम रक्षिता आहे हे हृदयी जाणून राहील सर्वस्वी झाल्यास रामाचे राम उभा राहीला तेथे काळजीचे कारण न उरेसाचे राम म्हणावा दाता करा न द्यावा भीती काळजीला थारा काळजी करू नये प्रयत्न सोडू नये कोणत्याही कारणाने रामाच विसरू नये म्हणावा प्रपंच रामाचा झाला म्हणाने परमात्म्याचे होणे हा उपाय भला तेथे ठाव नाही काळजीला तळमळीला देहाशी ठेवता माझे मीपण तेच होते दुःखांचे अधिष्ठान आजवर जे जे काही केले ते ते मीपणाने झाले जे जे मीपणाने केले ते ते दुःखाला कारण झाले बाह्यवस्तू जरी मीपणाने सोडली तरी अभिमानाने वृत्ती बळावली तेथेच घाताला सुरुवात झाली आग्रह आणि अट्टीपणा हेच अभिमानाचे लक्षणं करतेपणाचा अभिमान करते हाच दुःखाला कारण जाणं प्रपंचाचे दुःख भोगणे हे मीपणा असल्याची खूण जाणणे मी माझेपणाने जोपर्यंत धडधड जाणं तोपर्यंत नाही समाधान देहबुद्धीचे प्रेम स्वार्थाला वाढविते जाणं स्वार्थाचे आपलेपण हेच घाताला कारण आजवर जो जो प्रयत्न झाला तो तो देहबुद्धी वाढवितच गेला देहबुद्धीचा भाव तो मुळीच दुखावा दुःखाचा ठाव जोपर्यंत आपले नाही देहभाव विसरला तोवर दुःख सुखदुःखे पस्तावला गेला म्हणून देहबुद्धी धरून राही जोपर्यंत आपला नाही देहभाव विसरला तोवर देहदुःखे पस्तावला गेला म्हणून देहबुद्धी धरून राही त्याला कोठे सुख नाही रामवीन अन्य प्रीती उपजे देहबुद्धीचे संगती म्हणून मीपणाचे नवावे अधीन जेणे भंगले आपले समाधान कारण जेथे मीपणाचे ठाणे तेथे दुःखाचे साम्राज्य असणे पाप पुण्याचे भीती ही देहबुद्धीचीच संगती वासनेत जीव गुंतला कष्टी फार फार झाला आजवर वासना पोटी धरून निधरला आपल्या हिताला नागवला नदी जशी अखंड वाहते वासना तशी सारखी राहते वाहते वासना भोगाने कमी होत नाही त्यागाने नाहीशी होत नाही आपण देहदारी देहदुःख न सोसवे क्षणभरी ज्याला म्हणावे मी माझे त्यावर माझी सत्ता न माझे इच्छेने माझे मलाच ठेवता येत नाही जगाने माझे इच्छेने वागावे हे म्हणणे खरे नाही सर्व काही देता येते दानं पण उर्वरित राहतो अभिमान करतेपणाचा अभिमान हेच भगवंताच्या आड मुख्य जाणं म्हणून माझे मी पण हेच दुःखाला कारण रामाचे होण्याने होईल निवारण जय श्रीराम जय श्रीराम जय श्री राम,